ती विचारते मला.
ठाणे महापौर चषक ओपन गट गदेचा मालक कोण होणार याचा फैसला या ठिकाणी सुरू होतोय. रेड कॉस्ट्युम मध्ये माऊली जमदाडे, महान भारत केसरी रेड कॉस्ट्युम आणि समाधान पाटील ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये.
68 किलो वजनी गट द्वितीय क्रमांक गीता भोईर. मारुती पाटील. मी मारुती पाटील साहेब यांना विनंती करेन की आपण आपल्या हस्ते हे बक्षीस द्यावं. 68 किलो वजनी गट द्वितीय क्रमांक गीता भोईर भिवंडी.
हे पहा शेखर साहेब,
आणि प्रथम क्रमांक 68 किलो वजनी गट भाग्यश्री भोईर कल्याण. हे बक्षीस देखील आपण आपल्या हस्ते द्यावं.
आबा या कुस्तीचा बक्षीस समारंभ वरती होणार. अजून 2 कुस्त्या महिलांच्या आहेत, त्याशिवाय 4 कुस्त्या प्रौढ गटामधल्या आहेत, याची नोंद घ्या. अनलिगल होल्ड करू नका, नोंद घ्या. आणि गाफील राहू नको, सुटका करून घेऊन काही सूचना करायची असेल आपण त्यामध्ये ब्रेक कुस्ती स्पर्धा ठाणे मुक्कामी.
रेकॉर्ड या ठिकाणी असं समज 3:30 वाजता फायनलची कुस्ती एक वर्ष लागलेली आहे. हेही ठाण्यामध्येच रेकॉर्ड घडलेला आहे. याचं कारण काय असेल तर या ठिकाणी होणारी कुस्ती स्पर्धा ही निकोप होते. अनलिगल होल्ड करू नका पैलवान. हो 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 हो.
कोच एकच राहायचं इथे, कोच समोर एका कोचने थांबायचंय, प्लीज सहकार्य करा. एकच कोच इकडे पण एकच कोच.
वारंवार सूचना दिली जाते आहे की एकाच कोचने या ठिकाणी काम करायचं आहे. हा, पाय बाहेर गेला रेडचा, ब्ल्यूला पॉइंट. परत परत सूचना देण्यात येत आहे, कृपया नोंद घ्या. एकाने या ठिकाणी मार्गदर्शन करा एवढी सूचना आपल्याला देण्यात येत आहे. आपला जो हक्क आहे तो या ठिकाणी हिरावून घेतला जात नाही. आपण एकानं मार्गदर्शन करा. हा सावंत साहेब, तुम्ही तिथंच थांबायचं आहे. सावंत साहेब, या बाजूला एकानंच मार्गदर्शन करा. ऍक्शन घेतली जाईल, कृपया नोंद घ्या. मार्गदर्शकांनी जर शिस्तीचं पालन केलं तर सर्व कुस्ती स्पर्धा अत्यंत आतापर्यंत चांगल्या या ठिकाणी संपन्न केलेल्या आहेत. मार्गदर्शकांनी तशाच प्रकारचं सहकार्य. पहिला हाफ समाप्त. स्कोर 3 रेड 3 ब्ल्यू 1, रेड 3 ब्ल्यू 1. चला लवकर हलगी वादक, हलगी वादक. ठाणेकरांचं समाधान व्हावं अशी कुस्ती स्पर्धा, असा एखादा पैलवान या ठाणे नगरीमध्ये घडावा याच्यासाठी महापौर साहेब, उपमहापौर साहेब, सर्व नगरसेवक यांनी ठाणे महापौर चषक कुस्ती स्पर्धा गेली 3 वर्ष या ठिकाणी संपन्न होते.
घाम पुसायचं हे आपलंच काम आहे. घाम आपणच पुसायचं आहे, नोंद घ्या. दोघांनाही पुसल्यानंतर दोघांनाही त्या ठिकाणी पक्कड करण्यासाठी एक संधी मिळते. दोघांनाही घाम पुसायचा आहे. बोट द्यायची नाहीत, बोट मोडायची नाहीत. परत कुस्तीला दुसऱ्या हाफसाठी सुरुवात झालेली आहे. या कुस्तीची जर किंमत बाहेर ठरवायला गेला तर एका एका पहिलं शाबास आहे. सुंदर दुहेरी पट काढला, घोट्यातनं पट काढलेला आहे. घोट्यातनं पट काढून 2 गुणाची नोंद केलेली आहे, कब्जा घेतलेला आहे. परत नावंदल काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. आरामात काम चालू होतं. परत खडाखडीनं मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. अशी ही कुस्ती स्पर्धा, कोणीही समर्थकाने वरती यायचं नाही याची नोंद घ्या. ही स्पर्धा हे कुस्ती मैदान नव्हे. काय पाहिजे? अहो काय झालं विचारा तरी त्यांना. कोणाचं? <laughs> यानंतर महिलांची कुस्ती सुरू होईल. वैष्णवी पाटील कल्याण रेड, प्राजक्ता पानसरे ठाणे शहर ब्ल्यू कस्टम. 2 कुस्त्या महिलांच्या आहेत. देवकी राजपूत ठाणे शहर रेड 59 किलो, आदित्य वाडेकर ठाणे. आणि त्यानंतर राहिलेल्या प्रौढ गट कुस्ती स्पर्धा होणार आहे. शाबास, सुंदर दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न, तिथंच धाक मारण्याचा प्रयत्न केला जातोय. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. शाबास, दुहेरी पट एकेरी पटाला लागलेला होता समाधान पाटील. हो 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 लागेल. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ आहे. जीवाचा आटापिटा चाललेला आहे की कोण ए अनलिगल होल्ड करू नका.
खेमेची पकड, झोळीची पकड धरण्याचा प्रयत्न, परत एकेरी पट, कुस्ती झोनच्या बाहेर, परत 2 गुणाची नोंद केली. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. ठाणेकरांच्या डोळ्याचं पारणं फिटतंय. अशी कुस्ती, लाखो रुपयाची कुस्ती मोफत पाहायला मिळते. निमित्त आहे ठाणे महापौर चषक कुस्ती स्पर्धा 2018-19. कोण गदेचा मालक होणार? अनलिगल. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. सोडा पैलवान विसल. पंचांची विसल म्हणजे परमेश्वराची आज्ञा. विसलवरती काम करायचं आहे. विसल झाली कुस्ती स्टार्ट, विसल झाली परत बंद. काय धक्का, कशासाठी प्रयत्न केला जातोय की त्या गदेवर लक्ष आहे, त्या गदेवर लक्ष आहे. दोन्ही पैलवानांच्या पैकी दोन्ही पैलवानांच्या गदेवरती लक्ष आहे. चांदीची गदा, सुंदर अशी गदा बनवलेली आहे. आणि परत 2 गुणाची नोंद. वजन उंची पुरेपूर फायदा होतोय. वजन उंचीचा पुरेपूर फायदा होतोय. परत तेवढ्याच तोडीत आहे समाधान पाटील. आणि वेळ संपली आणि माऊली जमदाडे ठाणे महापौर चषक गदेचा सलग दुसऱ्या वर्षीचा मानकरी ठरलेला आहे. हा, आबांना विनंती करतो, आबा आबा बक्षीस वरती करा, कारण कुस्त्या बाकी आहेत 7-8. या बाजूला चालू राहणार आहे मागताना.